डॉक्टर राजेश सर्वज्ञ यांनी आयोजित केलेल्या रन फॉर विवेकानंद नवी आवृत्ती मुंबई सस्टेनेबिलिटी रन आज मुंबईमधील जुहू येथील सांताक्रूज डेपो येथे संपन्न झाला. या मॅरेथॉनमध्ये एक नाही तर दोन दोन आयर्न मॅन धावलेत. या मॅरेथॉनमध्ये दहा किलोमीटर, पाच किलोमीटर व दोन किलोमीटर रन होता. याचं प्रसिद्ध गायिका पद्मश्री अनुराधा पौडवाल यांनी उद्घाटन केलं. रन फॉर विवेकानंद नवी आवृत्ती मुंबई सस्टेनेबिलिटी रनमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झालेले भारतीय पोलीस सेवा I P S अधिकारी कृष्ण प्रकाश महाराष्ट्र पोलीस फोर्स वन प्रमुख आहेत. तर मुंबई महानगरपालिकामध्ये परिमंडळ तीनचे उपायुक्त असलेले दुसरे आयर्नमॅन विश्वास मोटे यांनी आपल्या पत्नी सोनाली विश्वास मोटे यांच्यासोबत स्पर्धक म्हणून सहभागी होत आज आपल्याला आपले मेंटोर व मार्गदर्शक कृष्णप्रकाश प्रसाद साहेब यांच्यासोबत स्पर्धेत सहभागी झाल्याचा आनंद व्यक्त केला. पाहूयात.
नमस्कार, मी नागेश कारलोंडे, Maharashtra News nine मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे जुहूच्या शेजारी असलेल्या बस डेपो या ठिकाणी आणि या ठिकाणी अ, मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. माझ्यासोबत स्वतः I P S Krishnaprasad a, sir आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आज का अनुभव कैसा था?
खूप छान अनुभव होता, अत्यंत सुंदर. रूट खूप सुंदर होता, वेदर जे होते, मौसम खूप सुंदर होता आणि आयोजन छान होता. उद्दिष्ट पण खूप छान आहे. एक तर स्वामी विवेकानंदचे उद्दिष्ट घेऊन चालत आहे हा संपूर्ण मॅरेथॉन मागील नऊ वर्षापासून. दुसरा असा की सस्टेनेबिलिटी म्हणजे एन्व्हायरमेंट, पर्यावरण चे संरक्षण याच्या आण- आणखीन एक उद्दिष्ट आहे. आणि तिसरा असा की यामध्ये विशेष अचीवर्स पुरस्कार मला मिळाला, लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्कार रनिंग अँड मॅरेथॉन्स, ते माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद, जय हिंद.
आयोजक आहेत, अ, राजेश सर्वज्ञ यांच्यासाठी काय सांगाल?
राजेश सर्वज्ञ एक खूप होतकरू यु- युवा डॉक्टर आहे, ज्यांच्या स्वामी विवेकानंदच्या सिद्धांताशी खूप मतलब प्रेम आहे, आवड आहे त्यांच्या आणि त्यामुळे स्वामी विवेकानंद सिद्धांतला प्रचारित आणि प्रसारित करण्यासाठी मी त्यांच्या सहकार्य सुरुवातीपासून करतो आहे. आणि त्यांच्या म्हणजे भारतामध्ये जर स्वामी विवेकानंदचे उद्दिष्ट पूर्ण झाला, जे इकडे युवा सशक्त झाले मानसिक आणि शारीरिकरित्या, तर या देशाला विश्वगुरु होण्यामध्ये कोणताही काळ लागणार नाही, वेळ लागणार नाही.
तर युवकांसाठी काय संदेश?
मी युवकाला हे सांगेन की हे मरगळपणा जे आहे ते सोडा, वेळ काळूपणा सोडा. तुम्हाला जर या देशाला सशक्त बनवायचे आहे मानसिक आणि शारीरिकरित्या, तर सकाळी जागे व्हा आणि शारीरिक व्यायाम करायला सुरू करा. हे र- सॅटर्डे नाईटच्या बार आणि क्लब आणि पबच्या पार्टी सोडून हे सकाळी धावणे, सायकल चालवणे, स्विमिंग करण्याच्या किक घ्या. हे सर्वात छान आहे. हे तुम्हाला डिपेंडंट बनवत नाही, हे तुम्हाला उन्मुक्त आणि इंडिपेंडंट बनवतो.
आणि माझ्यासोबत I P S Krishnaprasad Sharma, तुम्ही thank you.
आजचा अनुभव खूपच छान होता. स्वामी विवेकानंदांच्या नावाने हा जो रन फॉर सस्टेनेबिलिटी हे सुरू आहे आणि या याच्यामध्ये आम्हाला सकाळ सकाळी रविवारची एकदम रम्य सकाळ फॅमिली सोबत रन करायला संधी मिळाली. खरोखर धन्यवाद. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज आम्हाला बेस्ट रनर फॅमिली सोनाली, अं, विश्वास आणि अद्वैत अं, आमच्या मोठ्या फॅमिलीला मिळाला आजचा विअर ऑफ the award. त्यामुळे खूप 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 बरं वाटलं. ऑर्गनायझर मिस्टर राजेश, माझे फिटनेस गुरु कृष्णप्रकाश सर आणि आमचे रनिंगचे मेंटॉर डॉक्टर भावना बियारा या सर्वांचे आभार. आणि आज मला आम्हाला इथं बोलवलं, खूप खूप धन्यवाद. आपण पण एक एक मिनिट प्लीज बोला.
मॅडम, काय सांगाल, फॅमिली अवॉर्ड मिळाला आहे रनरसाठी?
Thank you very much organizers Swami Vivekananda sustainability run. आज आम्ही विथ फॅमिली रन केलं आणि आज आम्ही दोघांनी आमचं दहा किलोमीटरचं पर्सनल बेस्ट टायमिंग दिलं. Thank you very much.
Juhu beach वरती जुहूला मॅरेथॉन करताना मला खरोखर खूप आनंद होतो, कारण एक वेळ अशी होती की मी इथेच महापालिकेमार्फत सहाय्यक आयुक्त म्हणून इथे कार्यरत आहोत. त्यावेळेला सुद्धा आम्ही आमची पूर्ण टीम घेऊन इथे धावत होतो. त्यामुळे याचं पर्सनल अटॅचमेंट आहे. म्हणून खास करून मला जेव्हा समजलं की इथे हा रन आहे, तर मी स्वतःहून इथे आम्ही सकाळी सकाळी लवकर मो- येऊन या बीच वरती बीच वरती आम्ही प्रॅक्टिस पण करत असतो. पण या रोडवरती जे रन आहे खूप सुंदर आहे. आज एकदम चांगलं वातावरण होतं, त्यामुळे आम्हाला खूप मजा येते.
यूथसाठी काय संदेश आहे?
ऑफकोर्स युथ कनेक्ट साठी खरं तर युथ नवीन जनरेशनला मी तर म्हणेन की वर्क लाईफ बॅलन्स याच्यावरती त्यांनी काम केलं पाहिजे. Art of work and life balance याच्यावरती काम केलं पाहिजे आणि शिवाय आपलं जीवन हे करता करता फिटनेस कडे तेवढंच महत्व दिलं पाहिजे, हे मी सांगेन. केलं होतं जे स्वामी विवेकानंद म्हणजे युवकाचे प्रेरणास्थान आहे आणि त्याच माध्यमातून आज मी पण हे सांगू इच्छितो की युवक हे उद्या देशाचे आपले सर्व पिढी आहे, भावी पिढी आहे. त्यामुळे त्यांनी फिटनेस कडे पण तेवढंच महत्व द्यावं जेवढं करिअरकडे महत्व देतात, जेवढं पैसे मिळवण्यासाठी महत्व देतात. तर त्याप्रमाणे असे वेगवेगळ्या रन मध्ये रन फॉर कॉज असतं, आजचं रन फॉर सस्टेनेबिलिटी आहे, आपलं एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनसाठी आहे. तर एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन करता करता आपलं पूर्ण एक इन्क्लुझिव्ह लाईफ कशी जगता येईल याबद्दल युवकांनी प्रयत्न केला पाहिजे. हो, आयर्नमॅनसाठी हे- हा एक सेल्फ डिस्कवरी जर्नी असते आयर्नमॅनची, जी मी पण स्वतः केलेली आहे. अगदी दोन किलोमीटर रन करण्यापासून वेगवेगळ्या लेवलला मी आलेलो आहे. तर आपल्या याच्यामध्ये बेस्ट परफॉर्मन्स म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टी ब्रँडेड आवडतात. मोबाईल फोन असेल, गाडी असेल, एखादा टी शर्ट असेल, कपडे असतील, तर हे सगळं ब्रँडेड आवडतं. तर स्वतःची एक ब्रँड, स्वतःचं अपग्रेडेड व्हर्जन हे करण्याकरता युवकाने प्रयत्न केला पाहिजे असं मी म्हणेन.